तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजची जी हंडी आहे ना ती हंडीला कोणताही थर लावला जात नाही किंवा मनोरा रचला जात नाही. अशीच एक स्पेशल अशी हंडी ती म्हणजे कुठल्या जगातच होत नाही. मी तर म्हणेल ती होते फक्त kurdus गावात. आणि आज आपण चाललो kurdus गावामध्ये आणि kurdus गावाची ही जी एक हंडी आहे ना ती एकदम इंटरेस्टिंग, तुम्हाला बघायला एवढी मजा येईल ना. खरंच व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि घ्या अनुभव या हंडीचा. मित्रांनो, जाम म्हणजे जामच गर्दी आहे. म्हणजे गावातली तर माणसं आहेतच, पण बाहेरची पण माणसं आलेली आहेत ही हंडी फोडली कशी जाते ती बघण्यासाठी. कशा आहेत, दोन विहिरी आहेत, ही एक विहीर आहे छोटी विहीर आहे आणि तिकडं आहे ती मोठी विहीर आहे. ही जी छोटी विहीर आहे ना हिला टच होऊन दुसरी मोठी विहीर आहे आणि या छोट्या विहिरीमध्ये होत नाही, हंडी नाही लागत, पण मोठ्या विहिरीमध्ये हंडी लागते बघा वरती. आणि ही हंडी फोडण्यासाठी हा एक थर आहे, या थरावरून इथं उभं राहतात आणि दोघं जणही एका माणसाला फेकतायत वरती आणि मग ती हंडी फोडायची आहे. चिट्टी उडवतायत, दोन दोन हंडी हंडी फोडण्यासाठी आलेले आहेत. मग ते दो, दोघा जणांना चान्स दिली जाईल फक्त.
त्याला पहिला चान्स भेटेल, दोघांना चान्स आहेत ना, चिठ्ठी उडवली त्याला पहिला चान्स भेटेल,
हा, किती प्र आणि किती वेळा चान्स देणार,
दोन वेळा नंतर चान्स देणार पुन्हा कुठेच पर्यंत.
कुठेपर्यंत चान्स भेटणार?
हा.
काय झालं? आता जो हंडी फोडताय ना यांनी मागच्या वेळी हंडी फोडली होती यांनी, हा, त्याच्यामुळं जास्त माणसं आतुरता लागली माणसांना की हात लावू शकतोय.
आकाश, चल तुला सुवर्ण संधी आहे.
लागला हो मग अशी लागला पण
मला आपण शुभेच्छा देऊया. आकाशची आई, आकाशचे पप्पा कुठेतरी बघत असतील. आई हसत आहे, मला दिसते इथून. नक्कीच.
गेल्या वर्षी कालवण खाऊन आलो.
बघा.
किती उशीर केला हंडी फोडायला त्यांनी.
अरे गेल्या वर्षी न्यूटनचा कालवा नको, यावर्षी कोलब्या खाऊन आलाय.
थांबा, नाही यांना यांना जमला नाही तर मग आपण फोडू. हा नाही नाही दादा,
काहीचा अंदाज चुकलेला आहे. आईला जर असं रोज हंडी खेळायला आलो ना तर दहा दहा किलो वजन महिन्याला कमी होईल. Please silent. जबरदस्त नवीन एक आव्हान साहिल पाटीलच्या
नाही आता जमतच नाही अजिबात.
पुरकरच्या अजून.
या दोन्ही विहिरीचा महत्व जो आहे ना तो आत्ता समजतोय. ही जी छोटी विहीर आहे ना ही एवढी सपोर्टला आहे ना, कारण जेव्हा माणूस इथना फेकतो ना तेव्हा मागचा माणूस जरी मागं पडला तरी तो पाण्यात पडेल. ही विहीर खूप महत्वाची आहे, ते आत्ता समजतोय बघा. ह्या विहिरीचा महत्व, छोट्या विहिरीचा महत्व. होईल काय, जमेल काय? किती फेरी आहे? दुसरी, तिसरी.
बघा,
एक पण हात लागलाय नाही ना?
नमुना पाहायला मिळतंय.
आता लागेल.
चित्रीकरण करणारे तुम्ही जाऊ नका कधी ह्याच्यासोबत विहिरीमध्ये.
मित्रांनो आपण पण मजा घेतोय हंडीची. आपल्याला पण ते फेकणार आहेत, म्हणजे आपल्याला पण एक चान्स भेटणार आहे हंडी फोडायची. तर आपण पण जाणार आहे गावकरी मंडळीनं. खरंच लय सपोर्ट गावकऱ्यांचा. आपल्याला फेकतायत आणि आपण पण एकदा ट्राय करून बघूया. आपला ट्राय.
एक नंबर आहे खरंच दादानी माझं नाही हाय चालू आहे खरंच. दादानी बघा आपल्याला एक आणि दोन आणि तिघांनी फेकला आपल्याला. आपली चान्स झाली. पण तुम्हाला सांगतो खरंच म्हणजे ही हंडी फोडायची अशी साधी वाटत असेल गोष्ट, पण साधी गोष्ट नाही. तिघ किंवा चौघ जे आहेत ना त्यांचा मेन सपोर्ट म्हणजे जे फेकतायत ना त्यांचा, आणि जो उडी मारताय ना त्याचा तर खूप महत्वाची टॅक्टिस पाहिजे की तिथं जाण्यासाठी हात लावायसाठी कधी हात वर करायचा तो. एकदम एन्जॉयमेंट म्हणजे खूप मजा येते खरंच. तुम्ही पण ही हंडी बघायला पाहिजे. जर तुम्ही जवळच्या एरियात राहत असाल ना तर ही हंडी कधीच मिस करू नका. गोविंदाच्या वेळेला नक्कीच या. टायमिंग सुरू होते ते म्हणजे तीन नंतर, तीन तुम्ही दुपारी तीन नंतर जरी आलात ना गावातल्या पूर्ण हंड्या फोडतात हे लोक, नंतर मग ही हंडी फोडायला सुरुवात करतात. तीन वाजता तुम्ही आलात ना तर तुम्हाला हा पूर्ण अनुभव घेता येईल. दोन ग्रुप आहेत यासाठी हंडी फोडायसाठी. पहिला ग्रुप हा आहे, त्यांनी बऱ्याच वेळा म्हणजे दोन वेळा ट्राय केले आणि आता हा बघा हा पण ट्राय करतोय ग्रुप. तीन आहे शपथ. तो बघा पूर्ण शेवटला गेला, शेवटच्या कडेला. ही पण खूप रिक्स आहे, त्या साईडला जर गेला ना तर भिंतीला टच होते, लागू सुद्धा शकतंय. किती फेरी झाली? किती किती वेळा ट्राय केली?
ही चौथी वेळ आहे, पाचवी आता.
चौथी. मग तोपर्यंत ट्राय,
सेकंड ट्रायची आता दुसरी ट्राय होईल, पहिली झालेली.
हा अजून ट्राय देत राहणार.
हो, आता ट्राय नाही, आता तीन ट्राय झाल्यानंतर खाली घेणार.
तुम्हीच फक्त प्रॅक्टिस केली म्हणून तुम्हीच काय बाकी कोणी पण?
नाही, कोणीही चान्स घेऊ शकतो.
अच्छा, मला लय भारी वाटला यार तुमच्या गावातल्या माणसाने, बाहेरचा जरी माणूस असला तरी तेवढा सपोर्ट मला बोलला तुम्ही चढा, तुम्हाला पण आम्ही एक चान्स देतो, है ना?
आमच्या गावची लोक वर चढवतात, खाली नाही येत.
<laughs> खाली नाही.
खाली नाही आणत. हा.
पण ही एक प्रथा तुम्ही चालवलीच ना, खरं तुम्ही बघताय ना बऱ्याच माणसांकडे नजर मारतो, बाहेर बाहेरून माणसं आलेली आहेत. हो. बघा बारक्या बारक्या पोरी बघायला कसं वाटतंय? तुम्ही एक बघा, तुम्ही प्रॅक्टिस नाही केलीत? नाही प्रॅक्टिस गावातले जावे ना तुम्ही, तुम्ही पण एकदा प्रॅक्टिस करा, तुम्ही पण फोडशीव. हंडी जी आहे ना, हंडी इकडे घराच्या एकदम कोपऱ्याला बांधले त्याने आणि त्या तिकडे घराच्या कोपऱ्याला बांधले आणि मधी विहीर आहे आणि मधी विहिरीच्या मध्ये मधोमध परफेक्ट त्याने अंडी आणले आणि हे विहीरमध्ये म्हणजे पडला तरी पाण्यात. बऱ्याचशा ट्राय चालल्यात हा, मागच्या वर्षाचा मानकरीचा बऱ्याचशा ट्राय चालल्यात, सध्या अजूनपर्यंत हात लागलेला नाही त्याचा.
आता पण हात नाही लागला. बघा अशी गावकरी मंडळी आहे, जुनी मंडळी, कदाचित यांच्यापासून किंवा यांच्या जुन्या मंडळीपासूनच ही हंडी सुरू झाली असेल आहे ना, आणि ही प्रथा अजून पण त्यांनी तशी सांभाळून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे खरं तर यांना पण धन्यवाद बोलायला पाहिजे.
अर्धा इंच फक्त कमी पडली.
मित्रांनो आपल्याला फक्त चारच माणसं जी बघायला भेटतात हंडीसाठी फोडायसाठी, पण ही जी सपोर्ट मंडळी आहे ना त्यांचा पण खूप सपोर्ट आहे. काय करायचं काय नाही त्यांचा खूप मोठा वाटा उचलतात ते हंडी हात लावण्यासाठी हंडीला.
मगाशी लागलाच असता आपणचा एवढाच झाला, आज घासून गेला थोडासाच राहिला. पाहिजे नाही का आता काय डायरेक्ट डोक्यातच फोडील. हे हात लावायची गरज काय? लाचची हौशी नाही जात काय विचार, हौशी एक संधी देत नाही. भेटेल भेटेल हौशी भेटेल.
शेवटच्या तीन तीन चान्स, पहिली चान्स गेली. जसे जसे हंडी फुटत नाही ना तसे तसे चान्स दिले जातात. आता ही शेवटच्या अजून तीन चान्स त्यांना दिल्यात. बघणारी लोक बघा, पब्लिक बघा किती पब्लिक, फुल पब्लिक फुल. कोण वरती बसलाय, जिथं ज्याला जागा भेटल तिथं आहेत. कोणी तिकडं त्या घराच्या वरती पण बसलेत. शपथ, थोडा वाचला, थोडा थोडा एक इंच लागला, लागला, हात लागला, हात लागला. आता हात लागल्यावर बघा पब्लिक किती खुश झाले. लागला का हात?
आता आता हात लागला, हात लागला.
लागला लागला लागला. मागच्या वर्षाचा जो मानकरी होता ना त्यांनीच हात लावलाय.
त्याला किती सांगतो मूर्खच आहे. असा काय बोलला, वाढवला.
या ठिकाणी
देव देवळाली kurdus, अलिबाग तालुका. एकोणीसशे ब्याण्णवपासून ही dahihandi विहिरीत बांधायला सुरुवात केली. त्यावेळी आळीतील पिंगळे, थळे, पाटील, शेरमकर हे सगळी तरुण मंडळी एकत्र आले आणि त्यांना एक संकल्पना सुचली की बाबा आपल्या गावात एवढी मोठी सुसज्ज विहीर आहे, त्या विहिरीत आपण काहीतरी कल्पकता दाखवून बाबा विहिरीच्या मधोमध हंडी बघून एक काहीतरी नाविन्यपूर्ण असा गोविंदा लोकांना आणि जनमानसाला दाखवावा या इराद्यानं त्या हंडीची सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णवपासून आज तागायत जवळजवळ बत्तीस वर्ष ही परंपरा अखंडितपणे चालू आहे. आजसुद्धा आमच्या या देवळाली मंडळातर्फे जी आकर्षक हंडी इथे उभी केलेली आहे, या पंचक्रोशीतील गोविंदा पथकं येतात आणि हंडी फोडण्याचा प्रयत्न करतात. कोणताही मानवी थर न रचता ही हंडी या हसीचे न रचता ही हंडी फोडली जाते, अशी खासियत या हंडीची आहे. आणि दोन वर्षापूर्वी आम्ही या हंडीला ग्लोबल हंडी करण्याचा प्रयत्न केला. आमचे असंख्य पत्रकार मित्र या kurdus गावी आले. बी बी सीपासून सगळे टाइम्स ऑफ इंडिया, सगळे स्टार प्लस, झी न्यूज हे सगळे जे आपण प्रसारमाध्यमं बोलतो, सोशल मीडियावरचीच काही माध्यमं आली आणि त्याच्यानुसार हा आमचा प्रसार या दहीहंडीचा झाला. आणि आज त्याचं मूर्त रूप आपल्याला पाहता येतं की आज जवळजवळ चाळीस बेचाळीस पत्रकार या हंडीचं पत्रकारिता करण्यासाठी, छायांकन करण्यासाठी आणि आपापल्या वृत्तपत्राला आणि टी व्ही चॅनलला माहिती देण्यासाठी इथे जवळजवळ बेचाळीस पत्रकार आज आज आलेले आहेत. दिल्ली, गुजरात, मुंबई, पुणा, नाशिक या ठिकाणी या ठिकाणी पत्रकार आलेले आहेत आणि या पत्रकारांनी सुद्धा आता या हंडीचा सगळा आस्वाद घेतलेला आहे. तीन चार गोविंदा मंडळ इथं आलेले आहेत आणि बाल गोविंदा सुद्धा इथे आहेत. गावातला सगळा ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ इथे उपस्थित आहे आणि या हंडी हातात मनमुराद असा आनंद लुटत आहेत. यावर्षी सुद्धा आकाश पिंगळे या गोविंदानं सतत <coughs> तीन वर्ष <coughs> जी dahihandi फोडण्याचा मान पटकवलेला आहे आणि त्याचाच बहुमान आता थोड्या वेळात आपल्याला पारितोषिक वितरणाने सन्मान होईल. तसेच अमर विशाल मित्रमंडळ एक आहे, त्यांनी सुद्धा चांगला प्रयत्न केला आहे. नंतर देवळालीची दुसरी डी बॉईज म्हणून लहान मुलं आहेत, त्यांनी सुद्धा चांगला प्रयत्न केला आहे. त्यांना सगळ्यांना या पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच आलेल्या सर्व पत्रकार बंधूंना सन्मानित करून आता त्यांचं यथोचित असं आभार मानून या कार्यक्रमाची आम्ही सांगता करणार आहोत.
आता हंडीला खाली घेतलंय फोडायसाठी.
ज्योतिर्मय भविष्य अशा प्रकारे
आता शेवटचा कार्यक्रम त्यांचा राहिलाय.
पहिल्यांदाच देवळाली kurdus आयोजित जगप्रसिद्ध विहिरीतील dahihandi सट या व्यक्तिमत्वाला ते मनमंदिर अँड निश्चितच मित्रांनो, आपण कुठला संघ नाही, आपण एकच आहोत. हा, चला बाहेर. हा, धन्यवाद बॉईज.
आकाश आणि त्यांची टीम यांना बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी ग्रुप ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच अनंत सोमा पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते प्रथम क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे. मित्रांनो, वैयक्तिक बक्षीस सुद्धा आहेत, ते पण घ्यायचे. वैयक्तिक बक्षिसांमध्ये आर्यन पाटील, आर्यन पाटील यायचं आहे. आणि या उत्सवातील सलग सात वर्षाने हंडी पडले तो आकाश अंकुश पिंगळे. आकाश याला विनंती आहे की शैलेश पिंगळे यांनी गोविंदा पथकास दिलेली बक्षीस आपण घेऊन जायचं. आकाश,
विषय सांग थोडा.
आपली सुद्धा या ठिकाणी ट्रॉफी घेऊन जायचं आहे.
हंडी आम्ही काय प्रॅक्टिस वगैरे नाही करत, ऑन the spot येऊन इथे डायरेक्ट ट्राय करतो. चार पाच वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळं जमतं चांगलं खेळायला.
तर मित्रांनो, कसा वाटला हा गोविंदाचा थरारक अनुभव, हंडी फोडायचा अनुभव? खरंच तुम्हाला पण आवडला असेल, कारण या दोन विहिरीचा जो संगम आहे ना, हा गावकऱ्यांना दिलेली एक अनमोल भेटच आहे आणि ती जपलेली आहे गावकऱ्यांनी. तुम्ही बघितलेच असाल हंडीचा आनंद किती लोक घेत आहेत ते. तर चला भेटू आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका.
बाय.
तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.